तर 11 वाजून 10 मिनटं झाले, 12, तरी पण आम्ही आज दुकानातच आहे. आणि ब्लाऊज बघा, सकाळपासून 9 वाजल्यापासून ते आता 11:30 होतातच जाता जाता घरी. तर 9 ब्लाऊज झाले शिवून. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आज सगळ्या. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, जय भीम सर्वांना. तर बघा, आज मी सकाळी सकाळी आले दुकानात. तर बघू शकता किती राडा आहे, किती साड्या, बापरे. जेवढ्या साड्या झाल्यात का आता पटापटा हात शिलाई करते सगळ्यांना. तर लागा कामाला, चला पटापटा. तर साहेबाला आहे 12 वाजताची ड्युटी, तर म्हणलं तोपर्यंत द्या तेवढ्या राहिल्या तेवढ्या साड्या, तरी पण 5-6 आहेत अजून एक्स्ट्राच्या. बघा 10 वाजले, 10 पण नाही वाजले अजून. आणि आमचं कॅलेंडर बघा किती छान आहे, बाबांचा फोटो, बाबासाहेबांचा बघा छान आहे ना. तर इकडे चाललंय माझा हात शिलाई करायचं काम, पण हे कसं दोरा भरून देते ना, तुम्हाला पटापटा दोरा भरून द्यायचा. आणि आता आहेत ते तिकडं पण 3 फॉल वाळू घातलेले आहेत, आणि इकडं 2 3 4 6 7 8 साड्या आहेत, 12 वाजेपर्यंत होतात. कसं कसं अजून अजून एकदा. अरे बापरे, अरे बापरे, हा का, लागा कामाला, चला टाइमपास नका करू. हा मग लय भारी जमतात पिको फॉल साहेबाला, है ना, डबल काम आहे. वा वा, एक नंबर एक नंबर. आता इकडे भरते मी दोरा. मी पण आता घेतले कट करायला ब्लाऊज. बघा सगळीकडेच सगळीकडे पसाराच पसारा. तर बघा झाल्यात माझ्या 4-5 साड्या झाल्यात हात शिलाई करून, आणि 4-5 ब्लाऊज होते त्याला हुक पण लावून झाले. आणि आता साहेबाला जायचे टाइम झालाय, 11 11:30 वाजता जायचे ड्युटीला. तर झालं, त्यांनी पण सगळ्या साड्या केल्यात, जेवढ्या राहिल्या होत्या तेवढ्या काल. आणि आता फक्त ब्लाऊज कट करायचे, जेवढे उद्या द्यायचे तेवढे. साड्या तर झाल्यात, हात शिलाई करायच्या अजून 2-3 राहिल्यात हात शिलाई करायचे. बघा ही झालेली आहे.
तर झाल्या साड्या सगळ्या पिकोफॉल करून, तर साहेब निघाले ड्युटीला. 12ची ड्युटी आहे. ओ लवकर या, अजून साड्या आहेतच. हे बघा, हे फॉल आहेतच. 8 वाजता येतात, मग 8ला आल्यावर या साड्या आहेत तेवढ्या लावायचं काम. गप ग. ए काय ए ए ती दस्ती का चांगली आहे का ती दस्ती? बघू. टाकले काय ग काय? तर चला बाबा. तर मी एक खूप छान साडी मागवलेली आहे मीशोवरून. बघा, वाव, कलर तर कसला भारी दिसायला लागला. अजून एक मागू काय की त्याचा ड्रेस शिवायचा मस्तपैकी. तर चला, हात शिलाई करायची आहेत साड्याला, लय पसारा पडलाय. तर आता आल्या 3 साड्या शिवायला. तर आता चालले ब्लाऊज कटिंग. ब्लाऊज झालेत, पहिले होते ते दिले पण, हुक पण लावले ज्याचे त्याला, म्हणजे जसे आज द्यायचे होते तसे सगळ्यांना दिले. आता हे ब्लाऊज कट करायचे आहेत. हे 4 आहेत साड्या, हे 2 3 आणि ही एक. मस्त आहे, ब्लाऊज पण भरलेले आहे बरं का याच्यावर, खूप छान ब्लाऊज आहे. आता हे कट करायचे. आणि ही साड्या आहेत तरी पण आहे त्याच्यातल्या 5-6 साड्या हात शिलाई करायच्या राहिल्या. जे अर्जंट होत्या का त्याला केली मी सगळ्याला हात शिलाई. जे म्हणजे थोडं थांबून द्याय, सोमवारी किंवा रविवारी द्यायच्या होत्या ना ते राहू दिल्यात. म्हणलं चला ते नंतर देऊ. तर हे पहिलं आता कट करून घेते ब्लाऊज जे उद्या द्यायचे आहेत ते बघू शकता. तर चालले माझं कटिंग करते आता पटापट. तर रांजणगावमध्ये जोरदार पाऊस चालू आहे. तर 4 ब्लाऊज शिवून झालेत आणि आता हे कट केले दोन, दोन्ही पण सेम आहेत, साड्या पण सेम आहेत. आणि हा वाला कट करायचा आहे. हा कॉलरचा आहे, हा साधा प्रिन्सेस आहे म्हणजे गोल गळा. तर आता हे 3 शिवायचे.
मला दोन फोन झाले तिचे घेऊन ये बरं का ताई, विसरू नको माझ्या ड्रेस. मला उद्या घालायचे. तर हे दोन्ही पण ब्लाऊज झाले शिवून आणि दोन्ही सेमच आहेत, फक्त कलरमध्ये थोडासा आहे. हा डार्क आहे, हा थोडासा फेंट आहे. हे बघा, नंदन भाऊजाईचे, एक नंदाचं एक, एक भाऊजाईचं एक ब्लाऊज. दोघीला पण सेम साड्या घेतलेल्या आहेत आणि दोघीचे ब्लाऊज सेम शिवले. गळा पण अशी बटरफ्लाय लावलेली आहे मस्तपैकी. दोन्ही पण बाही पण लांब आहे, आहे का नाही मस्त प्रिन्सेस आहे दोन्ही पण. आता झालेत, आता एक हावाला राहिलाय शिवायचा. हा कॉलरचा आहे. आता एवढा, आता किती वाजले बघा, 9 वाजून गेलेत. आता हा कट करते आणि हा एवढा शिवते. तर बघू शकता, माय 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 माय, सकाळपासून आता हा 8वा ब्लाऊज आहे, हा कट करायचा आता. सकाळपासून फार गर्दी आहे ब्लाऊजची. तर आता म्हणलं चला कट करते. हा कॉलरचा कट करायचा आहे आता मला. आता 10:30 झाले तरी आम्ही अजून दुकानातच आहे. ओ उठा ना, मस्त खाऊन तिथं झोपले आहे का नाही साड्यांवर. हा आता तुम्ही म्हणशाल खाऊन, हो आम्ही जेवण केलंय आताच इथं, ते पण दुकानातच जेवण केलंय. मस्त पार्सल आणलं होतं. काय मग सगळ्याचे जेवण झाले का? आम्ही तर दुकानातच आहे, 10:30 झालेत. आमचं पण जेवण झालं बाबा. मग पहिले खाऊन पिऊन घेतलं. नाही स्वयंपाक नाही, स्वयंपाक नाही हो, पाणी हो.
मी नाही पिलं.
स्वयंपाक नाही बनवला. पार्सल आणली, वांग्याची भाजी, मस्त नान रोटी खाल्ली. आता म्हणलं की थोड्या वेळ बसावं, आता अर्जंट आहे थोडेसे उद्याचं द्यायसाठी. तर आता ते कामावून आले, येता येताच आणलं पार्सल. आता खाल्लं पिल्लं. आता साड्या आहेत, 3 साड्या आहेत पिको फॉल करायच्या, तेच करायला लावणार आहे आता. सकाळी पण जायच्या वेळेस पण किती केलते हो? 3 का 4 केलते? 3 केलत्या ड्युटीला जायच्या वेळेस, जायच्या अगोदर. आणि आता माझं पण ब्लाऊज झाले, 8-9 ब्लाऊज शिवलेत आज. आमच्या इकडे तर लय पाऊस झाला, लय पाऊस पडलाय. तुमच्या इकडे पडला की नाही? वाहून असो. हा पण मस्त ब्लाऊज आहे. साडी वेगळी आहे आणि ब्लाऊज पीस वेगळा आहे.
मस्त.
कुठे?
तर चला, किती वाजले तुम्हाला दाखवते. टाईम झाला 11:10. 11:10 वाजेपर्यंत अजून पण आम्ही दुकानातच आहे. सकाळच्या 9 वाजल्यापासून, सकाळच्या 9 वाजल्यापासून 9 ब्लाऊज झाले. साड्या पण 7-8 झाल्या हात शिलाई करून, आणि ते पण कट करून ब्लाऊज शिवले. आणि इकडं साहेब 12 वाजता गेले कामाला. 12च्या अगोदर पण दोन चार साड्या गेल्या हा पिको फॉल, आणि आता आल्यावर पण 3 साड्या गेल्यात. ते 9 वाजता, 12ला जातात, 9ला येतात. ड्युटीवरून येऊन काम चाललं इकडे. हो, चला आता उद्या तर सुट्टीच आहे, रक्षाबंधनची सुट्टीच आहे त्यांना. तर उद्या उद्या करू आपण, चला. तर हे बघा ब्लाऊज इथंच आहेत. प्रिन्सेस 5 शिवले प्रिन्सेस, आणि कटोरीचे 4. हा कॉलरचा आहे. हा बघा कॉलरचा. हा तुम्ही बघितलं असेल, मस्त पैकी बो लावलेले आहे असं छान. आणि अशा बाहीची डिझाईन अशी. आता उद्या आलं ना, जेवढ्या साड्या झाल्यात का त्याला हातशिलाई करायची, हुकं लावायची आणि 12-1 वाजेपर्यंत सगळे ब्लाऊज द्यायचे. आमचं जेवण पण झालेलं आहे, असं काही नाही, जेवण पण झालेलं आहे. मग काय आजच्या दिवस म्हणलं जरा लोड आहे आजच्या दिवस, तर बाहेरूनच आणलं होतं जेवण. तर चला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. अहो चला, ते राहू द्या, उद्या करता येते. नाही बाई मानवर आता तेवढी साडी झाल्याशिवाय निघतच नाही. चला ना, उद्या तर सुट्टी आहे तुम्हाला. आ ठीक आहे, चला.